सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान पगारात पन्नास रुपये जास्त असल्याच्या कारणावरून डोक्यात दगड घालून हत्या पोलीस तपासात हत्येचे कारण समोर नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये काल सकाळी एका परमप्रांतीय इसमाचा मृतदेह संशयास्पदरित्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती शांतीलाल ब्राह्मणे असे मृताचं नाव असून पोलिसांनी अधिकचा तपास ते केला असता आर्थिक वादातून मारहाणी दगड टाकून झाल्याची घटना उघडकीस आली विशेष बाब म्हणजे हे दोघे जण एकाच ठिकाणी काम करणारे मित्र होते ज्या ठिकाणी हे दोघ काम करत होते यातल्या एका जणाला दोनशे रुपये पगार होता तर दुसऱ्याला दीडशे रुपये पगार होता या दोघांमध्ये या पगारावरून वाद झाला आणि तुला दोनशे रुपये पगार कसा आणि मला दीडशे रुपये कसा असा प्रश्न विचारत दोघांमध्ये झटापटी झाली अवघे पन्नास रुपये जास्त असल्याने यात मयताचा खून झालाय या प्रकरणी एकाला पंचवटी पोलिसांनी ताब्यात अटक केलंय संतोष अहिरे असं संशयित ताब्यात घेतलेल्या इसमाचं नाव आहे काल दिनांक बारा दोन पंचवीस रोजी सकाळी साडे दहाच्या सुमारास पोलीस स्टेशन पंचवटी येथे एक फोनद्वारे माहिती मिळाली होती की शिवाजीराव पाटील एरंडवाडी यांच्या मोकळ्या जागेमध्ये एक इसमाची बॉडी पडलेली आहे त्यावरून आम्ही सर्वजण अधिकारी व स्टाफसह तिथे पोचलो होतो तिथे पोहचला असता तिथे एका <coughs> उताराच्या ठिकाणी एक बॉडी पडलेली होती त्यावरून आम्ही त्याची माहिती काढली असता त्याची त्याची ओळख पटली ओळख पटली असता त्याचं नाव शांतीलाल ब्राह्मणे राहणार बोरखेड इथला होता तो ते त्याच्यानंतर त्याची पत्नीला बोलून त्याची परत ओळख पटवण्यात आल्यानंतर सर्व माहिती घेतली त्यावरून अकस्मात मृत्यू पोलिसांना दाखल करण्यात आलेला होता पो, पोस्टमार्टम झाल्यानंतर असं कळलं की याला मारपीट करून याचा खून करण्यात आलेला आहे आणि सीसीटीव्ही पाहिल्यानंतर एक इसम त्याला झटापट करताना मिळून आलेला आम्हाला मिळून आला त्याचं नाव संतोष रमेश आहिरे राहणार किरणवाडी हा त्याच्या मित्र होता ते दोघं प्यायला बसले होते आणि त्यानंतर त्यांच्यात आपसात वादावादी झाली त्यावरून यांनी त्याला दगडांनी आणि झटापटीत मारपीट करून त्याचा खून केला होता त्यावरून ते त्याला अटक करण्यात आली आहे आज आम्ही न्यायालयात हजर करणार आहोत हे दोघ एका ठिकाणी चहावाले ठिकाणी काम करत होते तर एकाला दीडशे रुपये आणि एकाला दोनशे रुपये मिळत होते त्या पगाराच्या पैशावरून यांच्यात वादावादी झाली आणि मग कालची मारपीट झाली येस बरोबर आहे वर्षापासून नाही ते पूर्वी काम सोबत काम करत होते जागर साठी प्रतिनिधी भूषण जैन नाशिक